एक खूप अतिप्रचंड असे संकटाची जी साऊंड आहे पर्यावरणाच्या बदलात या गोष्टीची तुम्हाला आठवत असेल की मी जेव्हा पहिल्या दोषी उभा तेव्हा मी बोलतो जास्त आहे तुम्ही सांगितलं की पर्यावरणात होणारे बदल ह्याचा दृश्य परिणाम जर कुठे दिसणार असेल तर समुद्राची पातळी वाढणार नाही आणि ज्या देशाला सात हजार दोनशे सहा सहाशे किलोमीटर लांबीचा समुद्र किनारे त्या देशातली जास्त गंभीर किनार कोकणावर होणारं सातशे किलोमीटर म्हणजेच कोकण महाराष्ट्र आपला लाभलेला सातशे किलोमीटर लांबीचा समुद्र म्हणजेच कोकण तर त्यामुळे ह्या संपूर्ण किनारपट्टीवर ती पूर्व किनारपट्टी असू देशाची म्हणजे तामिळनाडू ता ता आंध्र प्रदेश ओरिसा ही पूर्व किनारपट्टी किंवा पश्चिम किनारपट्टी असू जिथे महाराष्ट्र आहेत या दोन्हीवर आपल्याकडे मोठं मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली देशाचा पर्यावरण मंत्री होतो देशात अटलबिहारी वाजपेयीचं सरकार त्याला देशाच्या इतिहासात पहिल्यांदी तुम्ही जो आता प्रश्न झाला त्या प्रश्नावर आपल्या देशाची अर्थव्यवस्था एका वाढत असतात ज्या पर्यावरणातल्या बदलामुळे जे नुकसान देशाच्या देशात होणार आहे ते किती होणार आहे मी खरं म्हणजे सरकार सांगत नाही पण आम्ही त्याला एक श्वेतपत्रिका सरकारच्या वतीने पहिल्यांदीच काढली आणि त्या श्वेतपत्रिकेमध्ये मी मंत्री होतो वाजपेयी साहेब पंतप्रधान होतो आणि कॅबिनेटने त्या श्वेतपत्रिकेला एक्वि जाहीर केली त्या श्वेतपत्रिकेमध्ये स्पष्टपणे लिहिलं होतं ते सरकारचा ऑफिशियल नंबर होतो मी त्यावेळेला आपली अॅक्ल्युट समजलं काहीतरी सहा टक्के वगैरे वाढत होतं तर आम्ही आणखीन सरकार कन्झर्वेटिव्ह सांगतो आम्ही जो सांगितलं होतं की लॉस अडॅप्टेशनची किती लागतात धरणातल्या बदलामुळे त्याची किंमत जवळजवळ तेवढीच होती आणि शेवटी एका आपण खूप जोरात धावतोय तिकडे धावल्यासारखीच परिस्थिती आहे धावतो खूप परंतु त्या स्थिनमध्ये धावतोय असं परिस्थिती आहे इकडं एका अर्थव्यवस्था वाढते तेवढंच नुकसान आपलं याच्यामुळे होणार आहे त्यामुळे आपल्याला हा अतिशय गंभीरपणे विषय करण्याचा विषय शेतकऱ्याला आपले कोकणातच विचार करतो राहून कोकणाचा विचार कर आपल्याकडे अवेळी पाऊस येतो त्यामुळे लागलेला मर्थ पडून जातो आपल्याकडे एक थंडी जेव्हा पडायला पाहिजे आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तेव्हा मोर येईल तर थंडीच पडत नाही की पडते कधी ते उशीर त्यामुळे मोर उशिरा येतो हे आपल्याकडे येणारे हवामानातले बदल जे आहे हे कुठेतरी अपोलकल्पित काय ते कुठेतरी विचार निर्माण केला असेल प्रत्येक शेतकरी भोगतोय अच्छी माराला विचारा तुम्ही जे मासे मिळायचे त्या मासे मिळत नाही आता कथाकर्थ करोनाच्याबद्दल हा एक आहे आणि शिवाय कोर फिशिंग जे करतो तेही आहे परंतु त्याचं कारण काय शेवटी तेच कारण आहे एका बाजूला आपण पर्यावरणाला कुठेही फिशिंग हा देखील निसर्ग निर्माण केल्या नियमाप्रमाणे चाललं पाहिजे त्यालाच आपण कुठेतरी बाधा देईल म्हणून आज आपल्याकडे निसर्गचे जे नियम आहे त्यावर आधारित अर्थव्यवस्था तयार के केली पाहिजे चलो मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो तुम्ही म्हटलं तर मी सांगतो की पावसाळ्यात आज निसर्गाच्या नियमावर आधारित अर्थव्यवस्था जर आपण निर्माण केली नाही तर आपल्याला पुढच्या काळामध्ये जगाला तर भोगावंच लागेल देशाला तर लागेल पण कोकणाला देखील त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील आणि म्हणून का निसर्गाचे नियम बदलू शकत नाही आता तुम्ही सांगितलं तसं निवडणुकीमध्ये काय बदल ते बदल करू शकतो आपण कायदा करू शकतो परंतु निसर्गाचे नियम बदलले तर कायदा बोर्ड करण्याची क्षमता अजूनपर्यंत मानवाने निर्माण केल्याने होणार आहे म्हणून निसर्ग निसर्गात आपल्या निर्माण केले मी आईलाच कसं बघतो तो आईला कोण आवश्यक करून ते चालणार नाही त्यामुळे आपल्याला निसर्गाच्या नियमावरून आधारित असं कशी करते पाहिजे त्याची देखील म्हणजे विचार मग सांगतो त्याचा देखील त्यासाठी काय केलं पाहिजे क्लायमेट फ्रूफ ॲग्रिकल्चर क्लायमेट फ्रूड इकॉनॉमी ह्याचं देखील आपल्या सहकार धोरणामध्ये आपण केले त्याचा विचार पाहिजे आता प्रश्न असा आहे तुम्ही सांगितलं तो आणखीन एक महत्त्वाचं पूर्व केला प्रत्येक पश्चिम आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की आपण पश्चिम किनारपट्टी राहू की त्या वादळ वेळ येणार तिकडे पूर्वी पोलिसाला यायची तिकडे यायची आंध्रमध्ये यायची आणि त्याचं त्याचं काय जे नुकसान व्हायचं त्यामुळे तिकडचं काय संबंध नाही परंतु तुम्ही म्हणालात ते अधिक होते त्याला मान्सून म्हणतो की ज्या पाव पावसामुळे आपल्याकडे सगळा जून ते सप्टेंबरमध्ये मोठा पाऊस खास करून पश्चिम किनारपट्टी पूर्व किनारपट्टीवर म्हणजे तामिळनाडू वगैरे त्या भागात हा परतीचा पाऊस येतो म्हणजे ऑक्टोबरपासून तिकडे सुरू होतो पुढे जो परत होती तिकडे जातो तर हे पावसाचं जे गणित आहे हे गणित आणि पूर्व किनारपट्टी असं खूप चालणार नाही एक असं निसर्गात एक आहे तर तिथून ते तिथून जे ताकद असते ती तिथून तयार होते आपण म्हणतो पूर्वी केरळामधून मान्सून आला की आपल्याकडे सात दिवसांनी येतो केरळामध्ये पुढे तरी अंदामान निघावं लागतं अंदमानिकाणामध्ये पाऊस पडू येतो हा कुठंतरी येतो ना अंधमाची खर पाऊस येतो तो कुठच्या तरी या पूर्व किनारपट्टी पश्चिम किनार उचलत जातो तुम्हाला उदाहरण सांगतो किंवा एवढा चांगल्या पश्चिम अमेरिके प्रचंड मोठ्या प्रमाणात आता सीझन आहे की काही झालं तरी त्याला टायफोन म्हणतात त्याला सायक्लोन म्हणतात अति वाईट परिस्थिती असते फक्त ते किनारपट आढळतात मग ते फ्लोरिडा असो नॉर्थ कॅरलॉन असो तिकडे येतात तुम्हाला आश्चर्य वाटतं ही अमेरिकेच्या किनारपट्टीवर आदळणारी अति विध्वंसक अशी वादळं ह्याची निर्मिती तिथून एक हजार दोन हजार दहा हजार किलोमीटर लांब होती आणि समुद्रातून वादळाची निर्मिती होती ती वादाची निर्मिती झाली की मग जेवढी उष्णता असेल त्यामुळे ते वादळ आणखी जोरात पुढे पुढे जायला लागतं आणि तसं आपण भाग घेतो पहिले भाग घेतल्यानंतर लाईन गरम गोड गादी खाले की भांगेच आणखी वाढतं तसं ते त्याच्या मागे जाताना वादळ सुरू झालं तर वादळ आणखीन एक प्रचंड ताकद मिळते ते उष्णते मिळते आणि ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो जे क्लायमेटचे झालं तर ते आणखीन वाढतं त्यामुळे तुम्ही म्हणाल त्यामुळे पूर्व आणि पश्चिम किनारपट्टी हे एकच आहे याचं नाव पण दिलं पूर्व आणि पश्चिम शेवटी निसर्गात एकच भाग आहे त्यामुळे आपल्याला दुहेरी संकट पण आपण या दोघांच्या पैशेमध्ये मध्येच भारताचा संपूर्ण भूभाग जो आहे पूर्व आणि पश्चिम किनारपट्टी किंवा हिमालयातून हिमालयात तिथे काय दोन्हीकडे किनार असलेले लँडलॉक भाग जे भारतात उत्तर भारत आहे तिथे आपला बहुतांश भाग हा हिमालयाच्या येणाऱ्या पाण्यावर अवलंबून आहे गंगा म्हणा ब्रह्मपुत्रा म्हणा या सगळ्या नद्या ज्या आहेत पुऱ्या ह्या हिमालयातून उगम पावतात आणि हिमालय देखील या क्लायमेट चेंजमुळे वर्नरेबल आहे त्याची परिस्थिती गंभीर आहे मग त्यामुळे आज आपल्याकडे सर्व बलूमी संकट येण्याची क्षमता संकट येण्याची शक्यता आहे आणि त्यावर आपण मात करण्यासाठी आजपासून उपाययोजना केली पाहिजे तर लहान लागल्यानंतर वीर खाणं म्हणून माझ्या आई नेहमी ने सांगेल की रात्रीचा माकड की रात्री घर मानतं दिवसमध्ये फिरायला असेल वगैरे दुसरीकडे तिकडे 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 तर रात्री माकड पण घर माझे उद्या खर दुसरे फिरायला लागतं तरी विसरायला पण आपण न विसरतो या गोष्टीचा पाठपुरावा